नमस्कार कुडाळकर. मी कोकणात आलो आहे, पण खरं सांगू का, मी माझ्या घरी आलो आहे, कारण माझं गाव हे कणकवली. मी मुळात कोकणातलाच आहे. कणकवलीत एक छोटीशी जागा आहे लांजेवाडी, तिथे घर अजूनही आहे आमचं, पण अ, तिथे राहत नाही कोणी, आम्ही सगळेच मुंबईत. पण माझे रूट्स, आमची फॅमिली, आम्ही आमचं जे कुटुंब आहे त्याला सुरुवातच कोकणातून झाली आहे, कणकवलीतून झाली आहे. तर आज मी मी म्हणेन मी पुन्हा एकदा माझ्या मूळ घरी आलो.
बाहेर विचारणार आहे प्रश्न, तुझं आणि कोकणाचं नातं, त्याबद्दल काय सांगशील?
नमस्कार. मी खरं तर आहे म्हणजे माझं गाव आहे गोवा, पण माझी आते राजापूरला असते, तर थोडंफार कधीतरी जाणं होतं. आणि कोकण म्हटलं की माती, झाडं, निसर्ग, जो आम्ही कामासाठी मुंबईत पुण्यात जेव्हा राहत असतो तेव्हा आम्ही कुठेतरी तो मिस करत असतो. त्यामुळे कोकणात जेव्हा जायचं असं कळलं तेव्हा इतका आनंद झाला, कारण की ही मालिका जी आहे ती मुळातच कोकणातला विषय आहे, कोकणातली मालिका आहे, त्याच्यामुळे इथून सुरुवात होते, त्याचा खूप आनंद आहे. आणि सुकन्याताई जसं म्हणाली की इतक्या छान आणि गोड पद्धतीने स्वागत केलं, त्यामुळे इतकं छान वाटलं. हे प्रेम जे आहे ते अनुभवायला आम्हाला इथे म्हणजे येऊन हे अनुभवता येत आहे, त्याबद्दल खूप म्हणजे खूप छान वाटतंय. आणि कोकणातली माणसं, भाषा, त्यात गोडवा आहेच, त्याच्यामुळे तो आता अनुभवायला अजून मिळणार आहे.